मुरुम शहरात वट सावित्री म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी तारीख दहा जून रोजी मंगलमय वातावरणात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत पारंपरिक पद्धतीने हा सण साजरा केला. शहरातील विविध भागातील वडाच्या झाडाभोवती महिलांनी व्रतस्थ होऊन सात फेऱ्या घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. या दिवशी पहाटेपासूनच महिलांनी पारंपरिक साड्या, नथ, कुंकू, हळद, हिरव्या बांगड्या अशा पारंपरिक वेशात सजून उत्साहात सहभाग घेतला. वटवृक्षाच्या पायथ्याशी पूजा करून फळ, फूल, सुगंधी धूप, पंचपक्वान, फळांचे नैवेद्य अर्पण करण्यात आले. शहरातील किसान चौक, नेहरू नगर, बसस्थानक परिसर, यशवंतनगर, संभाजीनगर, नागोबा गल्ली तसेच नगरपालिका परिसरासह इतर ठिकाणी वटवृक्षाजवळ महिला एकत्र आल्या होत्या. काही ठिकाणी सामूहिक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी आपल्या नवऱ्याच्या आरोग्य, सुख, समृद्धीसाठी व्रत केल्याचे सांगितले. वडाचे पूजन करताना महिलांनी सत्यवानाच्या सावित्रीच्या पवित्र व्रतानं पतीला दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केल्याचे सांगितले. यावेळी वातावरण भक्तिमय होते. काही ठिकाणी महिलांनी पारंपरिक गाणी व म्हणी ऐकत एकत्र येत पूजन केले. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांच्या निष्ठा, प्रेम आणि दृढ संकल्पाचे प्रतीक मानला जातो. सावित्रीने आपल्या पतीच्या प्राणासाठी यमधर्माशी संघर्ष करून त्याला पुन्हा प्राप्त केले ही पौराणिक कथा या दिवशी आठवली जाते. एकंदरीतच मुरुम शहरात वट सावित्री सण अत्यंत भक्तिभावने, उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा झाल्याचे चित्र सर्वत्र दिसून आले. याशिवाय मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला लाईक, शेअर, कमेंट करून करायला विसरू नका. धन्यवाद.